सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Shirpur Varwade नगर परिषदेच्या निवडणूक प्रचाराला जोर आला असून शिवसेना उमेदवारांच्या समर्थनार्थ शिवसेना शिंदे गट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज शिरपूर शहरातील विजय स्तंभ चौकात जाहीर सभा घेतली आहे. यावेळी त्यांनी शिवसेना नगराध्यक्षपदाचे उमेदवार हेमंत पाटील यांच्यासोबत सर्व पॅनल विजयी करा असे आवाहन मतदारांना यावेळी केले. जनसमुदायाच्या मोठ्या उपस्थितीत झालेल्या या सभेत त्यांनी शिरपूरच्या विकासापासून राज्यातील शिंदे सरकारच्या कामकाजापर्यंत अनेक मुद्द्यांवर भाष्य केले. सभेची सुरुवात होताच नागरिकांच्या टाळ्यांच्या गजरात श्रीकांत शिंदे मंचावर आले. त्यांनी सर्वप्रथम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाची प्रशंसा केली आहे. गरीब कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना दिलासा मिळायला हवा, महिला आणि युवकांना सक्षम करण्यासाठी जे नेतृत्व अथक परिश्रम करते ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, असे त्यांनी सांगितले. शिरपूर येथे झालेल्या जाहीर सभेत खासदार श्रीकांत शिंदे यांनी बोलताना सांगितले की जेव्हा शिंदे साहेबांनी उठाव केला तेव्हा हे सरकार किती दिवस टिकेल हा प्रश्न सर्वत्र निर्माण झाला होता, पण आजपर्यंत शिंदे सेना भक्कमपणे उभी आहे. त्यामुळे शिरपूरमध्येही असा उठाव करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शिवसेनेला भरघोस मतदान करण्याचे देखील आवाहन त्यांनी यावेळी केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
तर मला परत परत बोलायची गरज नाही. जो कोण असं करत असेल तर त्यांनी लक्षात ठेवा की 2 तारखेला निवडणुका ज्या आहेत त्या संपतील, परत 3 तारखेला जे आहे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहे वर राज्य सरकारमध्ये पण महायुतीचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये पण महायुतीचं सरकार आहे. तर या सगळ्या गोष्टी करत कोण असेल तर त्या गोष्टी ज्या आहेत तर लगेच सगळ्यांनी ते थांबवलं पाहिजे. आज सर्वसामान्य कुटुंबातील पोरं इकडे उभी आहेत, आपल्यामधून जे आहेत हे लोकप्रतिनिधी उभे आहेत. आपल्याला जर न्याय द्यायचा असेल ना तर आपल्यामधूनच लोक लागणार आहेत, आपल्यामधूनच लोक लागणार आहेत, तरच आपल्याला न्याय मिळेल. आपल्याला काय दुःख होतं ते दुःख जे आहे ते त्यांना समजलं पाहिजे, तरच आपल्याला ते न्याय देऊ शकतात. जे दुःख शिंदे साहेबांनी भोगलं, जे शिंदे साहेबांना कळलं, म्हणून शिंदे साहेबांनी न्याय देण्याचं काम 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये केलं. आपल्या घराचा प्रश्न आहे इथे, हा आपल्या मालकी हक्काचं घर.